नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये औंठा सिमारिया पुलाचे उद्घाटन केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, बी फॉर बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे तर बिहार राज्यामध्ये असलेल्या औंठा सिमारिया पुलाचे इनॉग्रेशन केलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतातील कोणत्या निमलष्करी दलाने त्यांचे पहिले महिला कमांडो युनिट सुरू केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल. लक्षात घ्या, सी I S F आणि सी आर पी एफ याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. ठीक आहे, सी I S F म्हणजे काय? सेंट्रल इंडस्ट्रीयल सेक्युरिटी फोर्स, ज्याला मराठीमध्ये म्हणता येईल केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल. आणि सी आर पी एफ म्हणजे काय? सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स. याच्यामध्ये फरक आहे, म्हणजेच काय? केंद्रीय राखीव पोलीस दल, बरोबर. तर हे जे काही केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल आहे, निमलष्करी दल आहे, त्यांनी त्यांचे पहिले महिला कमांडो युनिट सुरू केलेलं आहे. सी I S F बद्दल सांगायचं म्हटलं तर या दलाची स्थापना दहा मार्च एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. वर्तमानमधील डिरेक्टर जनरल म्हणजेच महासंचालक आहेत राजविंदर सिंग भट्टी. हे जे काही युनिट आहे हे आघाडीच्या सुरक्षेमध्ये महिलांना समान संधी देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी ठरणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी पहिलंच महिला कमांडो युनिट आहे या निमलष्करी दलाचं, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या राज्य सरकारने अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्या नावावर नवीन विद्यार्थी शिष्यवृत्ती योजना या ठिकाणी जाहीर केलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. जे काही I S S आहे, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक आहे, या स्थानकामध्ये प्रवास करणारे भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्या नावाने एक नवीन शिष्यवृत्ती जाहीर केली आहे, जी अंतराळ तंत्रज्ञानामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या राज्यातील विद्यार्थ्यांना मदत करेल.
एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये राकेश शर्मा अंतराळात जाणारे पहिले भारतीय ठरले होते. त्यांच्यानंतर जवळपास एक्केचाळीस वर्षांनी भारतीय अंतराळवीर अंतराळामध्ये पोहोचलेले आहेत, ज्यांचं नाव आहे शुभांशु शुक्ला. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, बारके बारके पॉईंट्स या ठिकाणी वहीमध्ये नोट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून रिव्हिजन मारताना सोपं जाईल. ठीक आहे, तर कोणत्या राज्य सरकारने ही नवीन विद्यार्थी शिष्यवृत्ती जाहीर केली आहे? उत्तर प्रदेशने. तर उत्तर प्रदेशबद्दल लगेच चर्चा करूया. या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय सैन्याने आयोजित केलेला पहिला आरोग्य सेतू सराव कोठे आयोजित करण्यात आलेला होता? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हा या प्रदेशातील पहिला नागरी लष्करी वैद्यकीय संलयन सराव होता. आर्मी मेडिकल कॉर्प्स, वरिष्ठ नागरी डॉक्टर, प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि नॉर्दर्न फ्रंटियर रेल्वे हॉस्पिटल तसेच यांच्यातील सहकार्य मजबूत करणे हे या योजनेच्या मागचं मेन उद्दिष्ट होतं, पर्पज होतं. तर भारतीय सैन्याने आयोजित केलेला हा पहिला आरोग्य सेतू सराव आहे जो की आसाम राज्याच्या अंतर्गत राबवण्यात आलेला आहे. आसाम स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य आणि राजधानी दिसपूर. या ठिकाणी पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि दोन महत्त्वाचे धरणं पगलडिया आणि सुबानसिरी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, U P S. U P S म्हणजे काय? युनिफाईड पेन्शन स्कीम मधून एन पी एस मध्ये, एन पी एस म्हणजे काय? नॅशनल पेन्शन स्कीम, राष्ट्रीय पेन्शन सिस्टीममध्ये एक वेळ स्विच सुविधा म्हणजे वन टाइम स्विच फॅसिलिटी कोणी सुरू केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, केंद्रीय अर्थ मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या सुविधेमुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना यू पी एस मधून एन पी एस मध्ये स्थलांतरित होण्याची परवानगी मिळते, परमिशन मिळते. सरकारने एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एन पी एस अंतर्गत यू पी एस हा ऑप्शन या ठिकाणी सुरू केलेला आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, कोणत्या स्पर्धेमध्ये भारतीय नेमबाज सिफ्ट कौर समराने महिलांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये सुवर्णपदक जिंकलेलं आहे, गोल्ड मेडल जिंकलेलं आहे? हे जे काही अशा प्रकारचे प्रश्न असतात सुवर्णपदक जिंकणारे खास करून ते एक्झाममध्ये विचारले जातात. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सोळावी आशियाई नेमबाजी स्पर्धा, बरोबर. तुम्ही म्हणताल की मग सर ही जी काही सोळावी आशियाई नेमबाजी स्पर्धा होती ती कुठे आयोजित करण्यात आली होती? तर लिहून घ्या, ही स्पर्धा कझाकस्तानमधील शामकेंट या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. याच स्पर्धेमध्ये जे काही सुवर्ण पदक आहे ते आपल्या भारतीय नेमबाज सिफ्ट कौर समराने महिलांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये सुवर्ण पदक जिंकलं आहे. याच कॅटेगरीमध्ये रौप्य पदक जिंकलं आहे चीनच्या युजी यांगने आणि याच कॅटेगरीमध्ये कांस्य पदक जिंकलं आहे जपानच्या मिसिका नोबाटाने. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, पहिली आंतरराष्ट्रीय पाली परिषद फर्स्ट इंटरनॅशनल पाली समिट कोठे आयोजित करण्यात आलेली होती? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर कॅन्डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. भारताच्या सहाय्यक उच्चायुक्तालय आणि पेराडेनिया विद्यापीठाने संयुक्तपणे कॅडी येथे पाली अभ्यासाच्या भविष्यावरील पहिली आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली होती. कितवी? पहिली आंतरराष्ट्रीय पाली परिषद, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक सी कॅडी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे परिषदेबद्दल, तर बाकीच्या ज्या काही लेटेस्ट परिषदा झालेल्या आहेत किंवा होणाऱ्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. पहा, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, परंतु केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद दोन हजार पंचवीस रॉटरडॅम नेदरलँड्स या ठिकाणी. नव्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये. एकावन्नाव्या क्रमांकाची वार्षिक जी सेवन शिखर परिषद कॅनडामध्ये. कॉप तेहतीस जी की दोन हजार अठ्ठावीसमध्ये होणार आहे भारतामध्ये. दोन हजार सव्वीसमध्ये ब्रिक्स शिखर परिषद देखील भारतामध्ये होणार आहे. बॉन हवामान बदल परिषद दोन हजार पंचवीस जर्मनीमध्ये. सातवे हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुण्यामध्ये. पहिला एशियन भारत क्रूज संवाद चेन्नईमध्ये. क्वाड दोन हजार पंचवीसची बैठक भारतामध्ये. ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीस आंध्र प्रदेशमध्ये. ए I impact दोन हजार सव्वीस भारतामध्ये. तर पंचवीसावे एस सी ओची समिट शांघाय शिखर परिषद दोन हजार पंचवीस चीनमध्ये झालेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, लोकसंवर्धन पर्व या पर्वाची पाचवी आवृत्ती कोठे आयोजित केली जात आहे? तर पर्याय क्रमांक बी कोची म्हणजेच केरळ या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही पाचवं लोकसंवर्धन पर्व आहे त्याचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं आहे. हा जो काही पर्व आहे किंवा हा जो काही प्रोग्राम कार्यक्रम आहे तो दहा दिवस चालत असतो. केंद्रीय अल्पसंख्याक राज्यमंत्री जॉर्ज कुरियन यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर पाचव्या क्रमांकाचं हे लोकसंवर्धन पर्व आहे जे की कोची म्हणजेच केरळ या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलं आहे. केरळ ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, तर राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामवदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कोंडाळा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, नुकतेच पाच वर्षांच्या कालावधीसाठी एन डी बी म्हणजेच काय, न्यू डेव्हलपमेंट बँक या बँकेच्या उपाध्यक्षपदी, व्हाईस प्रेसिडेंटपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजीव रंजन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? राजीव रंजन असं त्यांचं नाव आहे. एन डी बीच्या उपाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. N D B New Development Bank, BRICS देशांनी दोन हजार पंधरामध्ये न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना केली. जर तुम्हाला उपाध्यक्ष विचारलं तर अध्यक्षसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर दिल्मा रौसेफ या न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या सध्याच्या वर्तमानमधील अध्यक्ष आहेत, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, नियतकालिक कामगार दल सर्वेक्षणानुसार महिला बेरोजगारीचा दर दोन हजार सतरा अठरा मधील जवळपास पाच पूर्णांक सहा टक्क्यावरून दोन हजार तेवीस चोवीस मध्ये टिंबटिंबपर्यंत कमी झालेला आहे, डिक्रीज झालेला आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी पाच पूर्णांक सहा टक्क्यावरून तीन पूर्णांक दोन टक्क्यावरती आलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने या काळामध्ये महिलांच्या रोजगारामध्ये लक्षणीय वाढ झाल्याची नोंदवली आहे. ग्रामीण भागातील महिलांच्या रोजगारामध्ये शहाण्णव टक्के वाढ झाली आहे, तर शहरी भागाच्या महिलांच्या रोजगारामध्ये त्रेचाळीस टक्के वाढ झालेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या दोन देशादरम्यान परराष्ट्र कार्यालय सल्ला मसलतीचा सातवा टप्पा पार पडलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भारत आणि कुवेत या दोन देशाच्या अंतर्गत असलेलं जे काही पोस्ट या ठिकाणी ऑफिसेस आहेत, परराष्ट्र कार्यालय आहे, सल्ला मसलतीचा सहावा टप्पा पार पडलेला आहे. बरोबर, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या संसदेने अलीकडेच इंगा रुगिनिन यांचा यांना त्यांचे नवीन पंतप्रधान म्हणून मान्यता दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी लिथुआनिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय? लिथुआनिया हे या देशाचं नाव आहे. किंवा प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो, लिथुआनिया या देशाचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? तर त्यांचं नाव आहे इंगा रुगिनिन असं त्यांचं नाव आहे. शेवटचा प्रश्न, इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट फॉर मॅनेजमेंट डेव्हलपमेंटने जारी केलेल्या स्मार्ट सिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये कोणते शहर प्रथम क्रमांकावरती आहे? तर पर्याय क्रमांक ए झुरिच नावाचं जे काही शहर आहे ते या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या स्मार्ट सिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये अव्वल स्थानी आहे, प्रथम क्रमांकावरती आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पहिले खाजगी कृत्रिम बुद्धिमत्ता ए I university विद्यापीठ कोठे सुरू करण्यात आलेलं आहे? उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, तमिळनाडू की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या.
एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?